Bhajap श्रेय घेतंय की आम्ही बिहारचं चित्र पालटलं, एकेकाळी जंगल राज म्हणून बिहार बिहारचं चित्र होतं, आम्ही ते सगळं पालटलं आणि विकासाच्या रस्त्यावर बिहार आहे. खरंच वस्तुस्थिती ग्राउंड लेवलला आहे
असं त्यांना फिलगुड घ्यायचं असेल तर घेऊ जात, पण वास्तव तसं नाही आहे. आजही अपहरण होतात, गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे, भ्रष्टाचाराचं प्रमाण पहिल्यापेक्षा दुपटीनं आत्ता झालेलं आहे. आणि मग जर तसं असेल, विकास झाला, तर मला गणेश खणकरांनी सांगावं की बिहारमध्ये मागच्या कालखंडामध्ये किती उद्योग आले, किती कारखाने आले, किती I T park तिथं झाले, किती मोठी गुंतवणूक बाहेरनं आली. म्हणजे विकासासाठीचे फॅक्टर्स जे आहेत, संस्थात्मक किंवा पायाभूत विकास, तो करण्यासाठीचे किती फॅक्टर्स तिथं आले.
हम्म
कागदावरती आकडे आणून तर माणसांच्या जीवनामध्ये बदल होणार नाहीये ना, तर तो जो बदल आहे तो झालेला नाहीये. नशेखोरीचं प्रमाण वाढलेलं आहे ना. आजही शहरी भाग घ्या किंवा ग्रामीण भाग घ्या, रात्री म्हणजे अंधार पडल्याच्या नंतर बाहेर निघायचं असेल तर असुरक्षितता वाटते, ही आजची परिस्थिती आहे. म्हणजे भाजपचे प्रवक्ते जे सांगत होते असं होतं, असं होतं नाही, आजही आहे. आणि त्याचं प्रमाण ते जंगलराज या कालावधीमध्ये प्रचंड वाढलेलं होतं.
नक्की मुद्दा लक्षात आला, म्हणजे अजूनही बिहार असुरक्षित असं तुमचं म्हणणं आहे.
हां.